नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. अखेर वासिंदच्या खड्डेमय रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम युद्ध पातळीवर सुरू. मागील 10 वर्षांपासून रखडलेला वासिंद गावातील मुख्य रस्ता जुना महामार्ग आमदार दौलत दरोडा यांच्या प्रयत्नातून बजेटमधून मंजूर झाला असून हा रस्ता कॉन्क्रीटचा आहे. मंजूर रस्त्याचे काम देखील तातडीने सुरू केले आहे. मात्र ठेकेदाराला काम करताना अतिक्रमणामुळे अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. या रस्त्याचे नाव शहापूर तालुक्यातील वासिंद गावातील जुना राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3 असे असून या रस्त्याची एकूण लांबी 1.980 किलोमीटर म्हणजे सर्वसाधारण 2 किलोमीटर आहे. परंतु सध्या मंजूर रस्त्याची लांबी ही 521 मीटर आहे. हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येत असून उपविभागीय अभियंता बळवंत कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली शाखा अभियंता हर्षवर्धन वाघ हे काम बघत आहेत. या रस्त्याचे काम ठेकेदार शिवा सावंत हे करत आहेत. या रस्त्याबाबत अनेक व्यापाऱ्यांना, नागरिकांना तसेच भाविकांना प्रश्न पडला आहे की रस्ता कसा होणार आहे, रस्त्याला अडथळा ठरणारे दुकाने, घर तसेच मंदिर तुटणार की काय, यामुळे काही नागरिक चिंतेत आहेत. तर मोठ्या संख्येने नागरिक हा कॉन्क्रीटचा रस्ता होत असल्याने आनंदी आहेत. कसा असणार आहे हा रस्ता जाणून घेऊयात ग्राफिकच्या माध्यमातून. सदरचा रस्ता 7 मीटर रुंदीचा असून दोन्ही बाजूला 1.5 मीटर रुंदीचा पेवर ब्लॉकचा फुटपाथ असणार आहे. तसेच फुटपाथच्या दोन्ही बाजूला 1 मीटर रुंदीची बंदिस्त गटार असणार आहे. एकूण पूर्ण रस्त्याची रुंदी ही 12 मीटर असणार आहे, तर रस्त्याची लांबी 521 मीटर आहे. या रस्त्याची खोदाई करून एकूण उंची 800 मिलीमीटर म्हणजे 0.8 मीटर असणार आहे. यामध्ये खुदाई करून पहिला थर हा GSB 200 मिलीमीटरचा असणार आहे. दुसरा थर हा WMM 150 मिलीमीटरचा असणार आहे, तर तिसरा थर हा DLC 150 मिलीमीटरचा असणार आहे. तर चौथा थर हा फायनल थर असून PQC 300 मिलीमीटरचा असणार आहे. आतापर्यंत एका बाजूचे काम हे तिसऱ्या थरापर्यंत झाले असून दुसऱ्या बाजूचे काम सुरू आहे. या रस्त्यामध्ये जलवाहिन्या, काही केबल इत्यादी टाकण्यासाठी थोड्या थोड्या अंतरावर डक देखील दिले आहेत. दोन्ही बाजूचे 3 थर टाकून झाल्यावर डक टाकले जातील व नंतर चौथा थर हा फायनल थर असून फायनल कॉन्क्रीट पेव्हमेंट हे M40चे टाकले जाणार आहे आणि नंतर पेवर ब्लॉक व गटारीचे काम करण्यात येणार आहे. या रस्त्याला रोड साईड फर्निचर, माहिती फलक, thermoplastic paint, cat eyes, thermoplastic paint करणे इत्यादीचा समावेश आहे. या रस्त्याची एकूण किंमत 5 कोटी 40 लाख आहे. आपल्या वासिंदमधील मुख्य रस्ता जो आहे जुना महामार्ग, त्याचं कॉन्क्रिटीकरण चालू आहे आणि हा रस्ता रुंदीकरण साधारण 12 मीटरचा आहे, तर बरीचशी तुटफूट होणार आहे.
तर काय सांगाल आपण याबाबत? नागरिकांना काय आवाहन कराल, व्यापाऱ्यांना काय आवाहन कराल?
ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही या संदर्भात संबंधित PWD विभाग, जो बांधकाम सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, यांना आम्ही पत्रावर वारंवार करत होतो आणि असणाऱ्या शाळकरी विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, बाजारपेठेमध्ये असणारे येणारे जाणारे प्रवासी यांच्या सगळ्या अडचणी लक्षात घेता त्यांच्याकडे आम्ही मागणी करत होतो. परंतु आर्थिक बजेटला ते अर्धवट स्थितीमध्ये त्यांनी मंजूर केलेलं आहे असं त्यांच्याकडनं उत्तर येत होतं. परंतु ग्रामपंचायतीनं शिष्टमंडळ त्यांच्यासोबत चर्चा केली आणि त्या शिष्टमंडळामध्ये आम्ही त्यांना आव्हान केलं की जर तुम्ही मुदतीच्या आत जर आम्हाला ते रस्ता करू दिला नाही तर निश्चितपणानं ग्रामपंचायतमध्ये आम्ही ग्रामपंचायतच्या वतीनं आणि सगळ्या नागरिकांच्या वतीनं, वासिंदकरांच्या वतीनं आम्ही आंदोलन करू, रस्त्यावर उतरू. त्यांनी आमच्या पत्राची आणि आमच्या शिष्टमंडळाची दखल घेतली. स्वतः उपअभियंता आणि शाखा अभियंता आमच्या त्या चर्चेला होते आणि त्यांनी तात्काळ तो रस्ता चालू केलेला आहे. फक्त माझ्या व्यापारी मंडळातील सगळ्या जनतेला आव्हान आहे की रस्ता चालू असताना सहकार्य करणं अपेक्षित आहे, कारण आत्ताची स्थिती वासिंदमध्ये पाहिलं, पॉप्युलेशन मोठ्या प्रमाणात वाढत आहे, रहदारी वाढते, वाहनं वाढत आहेत. वेळ पडली तर जेव्हा हायवेमध्ये जेव्हा ट्रॅफिक जाम होते तेव्हा वासिंदमधून काही लोक कार, टू व्हीलर्स, मोठ्या व्हेकल पास होतात, म्हणून तो रस्त्याची जी लांबी रुंदी आहे त्याच्यामध्ये थोडं बाधित होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. म्हणून माझ्या सगळ्या तिथल्या असणाऱ्या रहिवाशांना विनंती असेल की त्यांचं सहकार्य अपेक्षित आहे आणि रस्ता करून देणं खूप महत्त्वाचं आहे. धन्यवाद.
आता वासिंदचं रस्ता जो आहे तो सिमेंट कॉन्क्रिटीकरण चाललंय, काय सांगाल याबाबत सर?
वाशिंद बाजारपेठेचा जो मुख्य रस्ता आहे तो मुख्य रस्ता मी स्वतः महाराष्ट्राच्या आर्थिक बजेटमध्ये 2023-24च्या अर्थसंकल्पामध्ये मंजूर करून आणला. त्याचं टेंडर प्रोसिजर आहे, तरीसुद्धा व्यापारी मंडळ आणि सर्व ग्रामस्थ वाशिंदकर आणि सर्व परिसर यांच्या आग्रहाखातर आपण तो रस्ता सुरू केलेला आहे. माझं आपल्यामार्फत सगळ्यांना विनंती राहील की तो रस्ता होत असताना सगळ्यांनी सहकार्य करावं, सर्व व्यापारी मंडळांनी सहकार्य करावं, सर्व जनतेने सहकार्य करावं.
दुसरा असं तो सर रस्ता 521 मीटरच आहे, पुढच्या रस्त्याचं काय?
521च मीटर, परंतु जास्ती खराब झालेला जो पृष्ठभाग होता तो आपण RCC करतो. त्याच्यानंतर OPRMC ह्या योजनेअंतर्गतसुद्धा तो रस्ता संपूर्ण मंजूर आहे, परंतु पावसाअभावी तो होऊ शकत नाही, परंतु पावसाळ्यात काँक्रिटीकरण होऊ शकतो म्हणून आपण हा 5 कोटीचा रस्ता आपण त्या ठिकाणी चालू केलेला आहे.
पुढचा रस्ता पण कॉन्क्रिटीकरण होणार आहे का?
बिलकुल.
मग तो करणार परत मंजूर साहेब तुम्ही, कसं काय?
ते सुद्धा मंजूर आहे.
हां, मग कधी तडीत नाही झाला सर?
निश्चितचपणे आता पावसाचा हंगाम आहे, पावसाळा संपण्याच्या अगोदर किंवा गणपतीमध्ये तो रस्ता पुन्हा एकदा राहिलेला रस्ता सुरू करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.